नमस्कार, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कमी जागेत आम्ही 3 प्रकारची लागवड कशी केली आहे ती.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
हा पिवळा झेंडू लावला आहे आणि लाल झेंडू पण लावला आहे. त्यातच ह्या मधल्या सरीला वांगी लावलीत, वांग्यांची झाडं, आणि त्याच्या बाजूला हा मुळा टाकला आहे जो सध्या छोटा छोटा आहे. मधल्या जागेचा हा पुरेपूर फायदा करून घेतला आहे आम्ही. वांगी येईपर्यंत मुळ्याचं तर उत्पन्न मिळेल. वांग्याच्या झाडाला छोटी छोटी फुलं धरली आहेत. पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे मुळा हा पटकन वाढत नाही आहे, त्याची वाढ थोडी कमी होते. ही लाल झेंडूची फुलं आहेत, छोटी छोटी आहे, वाढ अजून त्याची व्हायची आहे. हिरव्या जातीची वांगी आहेत ही. मुळा तुम्हाला मी जवळून दाखवते बघा. आत्ता कुठे चौथं ते पाचवं पान येतं आहे त्याला. पिवळ्या गोंड्याची साईज तुम्ही बघू शकताय, माझ्या हातात एवढं मोठं दिसतंय, म्हणजे याची साईज बघा तुम्ही. काही फुलं अजून छोटी आहेत, वाढायची बाकी आहेत ती. ड्रीम येल्लो नावाची टॉपची व्हरायटी आहे ही फुलांची, झेंडूची. कमी जागेत आपण हे उत्पन्न घेणार आहोत तिन्ही प्रकारचं. तुम्हाला अशा व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.